ती आई आहे भाग्यशाली, ती आई आहे भाग्यशाली की जिच्या पोटी जन्मलेल्या वीरांमुळे हा देश अखंड राहिला, हा देश अखंड राहिला. जगण्या शिकण्याचा अधिकार ज्याने दिला आज, जगण्या शिकण्याचा अधिकार ज्याने दिला आज, संविधानाचा करते आदर, संविधानाचा करते आदर, करुणी मुजरा मानाचा त्यास, करुणी मुजरा मानाचा त्यास. माझे पहिले वंदन या मातृभूमीला, माझे पहिले वंदन या मातृभूमीला की जिच्या कुशीत अनेक क्रांतिकारकांनी जन्म घेतला. माझे दुसरे वंदन त्या तिरंग्याला, माझे दुसरे वंदन त्या तिरंग्याला की तो स्वातंत्र्य लढ्याचा खरा साक्षीदार आहे. माझे तिसरे वंदन त्या शिवछत्रपतींना, माझे तिसरे वंदन त्या शिवछत्रपतींना की ज्यांनी स्वराज्याचे बीज मातीच्या कणाकणात आणि प्रत्येक माणसाच्या मनामनात रुजविले. आज आपला आनंदाचा, उत्सवाचा, सन्मानाचा व अभिमानाचा दिवस म्हणजे 26 जानेवारी, अर्थातच प्रजासत्ताक दिन. 150 वर्ष राज्य करणाऱ्या जुलमी इंग्रजांच्या गुलामगिरीतून भारत भूमीला मुक्त करण्यासाठी शूरवीरांनी आपल्या संसाराची राख रांगोळी केली व स्वातंत्र्याच्या यज्ञकुंडात आपल्या प्राणाची आहुती दिली. प्रथम त्या शूरवीरांना मी अभिवादन करते आणि माझ्या बोलण्यास आरंभ करते. मित्रांनो, 1947 रोजी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाले. तर आपण 26 जानेवारी हा सण का साजरा करतो? तर जसे एका कुटुंबाला एका कुटुंब प्रमुखाची गरज असते, तसे या भारताला एका राज्यघटनेची गरज होती. आणि ती राज्यघटना वर्गात बसून शिकणारेच नव्हे तर वर्गाच्या बाहेर बसून शिकणारे गौतम बुद्ध, संत कबीर, महात्मा ज्योतिबा फुले यांना गुरुस्थानीय मानणारे विश्वरत्न कायदे पंडित, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे संविधान 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवस या कालावधीत पूर्ण केले. नसे नुसते पुस्तक तर हा भारतीय धर्मग्रंथच, नसे नुसते पुस्तक तर हा भारतीय धर्मग्रंथच. समृद्ध संविधान बनले त्याचे ते सुज्ञ पालक. गुलामगिरी संपली, गुलामगिरी संपली. गणराज्य बनले सत्ताधारी चालक आणि जनता बनली मालक. संविधानामुळे आपल्याला न्याय, हक्क, स्वातंत्र्य मिळाले. पूर्वी राजाचा मुलगा राजाच बनायचा, पण संविधानामुळे राजाची मतपेटीतून निवड होऊ लागली. बाबासाहेब ने कलम उठाई तो फिर संविधान बन गया. इस संविधान की ताकद तो देखो यारो, इस देश का चाय बेचने वाला भी पंतप्रधान बन गया. संविधानाने आपल्याला न्याय, हक्क दिले आहे, परंतु कर्तव्य पण दिले आहे. आज आपल्या देशासमोर अनेक संकट येत आहे, जसं की शेतकऱ्यांच्या आत्महत्या, स्त्रियांवर होणारे अत्याचार, विषमता, प्रदूषण हे अनेक संकट आपल्याला सोडवता आले पाहिजे. आपण आपल्या देशासाठी जे जे जमेल ते ते केले पाहिजे. शेवटी मी एवढेच बोलेल, विसरू नका अशा वीरांना की ज्यांनी देशासाठी दिले बलिदान. विसरू नका अशा वीरांना की ज्यांनी देशासाठी दिले बलिदान. तिरंगा आहे आपली शान आणि सैनिकच राखतात तिची जान, आणि सैनिकच राखतात त्याची जान. धन्यवाद.